असे आहे की जर त्यांना तुतारी मिळाली तर आम्ही तुतारीत नाही, एवढंच आम्ही सांगणार आहे. तुतारी कुणाला पण द्या, पण इथल्या भूमिपुत्राला द्या आणि बबनदादाच्या विरोधात तुतारी द्या. चर्चेचा विषय बघितला तर बऱ्यापैकी म्हणजे 40 ते 50% लोकांच्या मनात बाबांविषयी आदराचं स्थान आहे. आणि बाबांनी गेली विधानसभा शिवसेनेच्या तिकिटावर लढवलेली आहे, परंतु बाबांनी त्यांचा जनसंपर्क थोडाही कमी केला नाही की एखाद्याच्या सुखात दुःखात ते गेले नाही असा कोणताही कार्यक्रम नाही. आणि त्याच्या अगोदर आपण बघितलं असेल, माढा तालुक्यातून कल्याणराव काळू निवडणूक लढवली होती, परंतु पुन्हा त्यानंतर 5 वर्ष फिरकलेच नाही. त्याच्या अगोदर बबनदादाच्या विरोधात शिवाजी शिंदे, शिवाजी सावंत यांनी निवडणूक लढवली होती, परंतु पुन्हा 5 वर्ष फिरकलेच नाही. तसं मी आता बाबांबरोबर बऱ्याचदा सोबत असतो, पण बाबांचा एक दिवस सुद्धा असा बाहेर नाही की बाबा ते निवांत बसले किंवा कोणत्या गावाला गेले. दररोज काहीतरी कार्यक्रम, दररोज काहीतरी शेड्यूल, कुणातरी सुखात, कुणीतरी दुःखात, कुणीतरी कार्यक्रमाला, असं दररोज बाबांचं 5 वर्ष एक दिवस सुद्धा बाबा थांबले नाही. आणि अशा या उमेदवाराला मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाकडून 100% उमेदवारी मिळावी ही माझी बाबांचा कार्यकर्ता म्हणून भावना आहे. आणि या ठिकाणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री काकासाहेब साठे यांना विनंती करतो की 2 दिवस झाला आता मोबाईलवर एक क्लिप फिरते की बबनदादा पवार साहेबांच्या भेटीला गेले, पण आम्ही कार्यकर्ते सुद्धा असे आहे की जर त्यांना तुतारी मिळाली तर आम्ही तुतारीत नाही, एवढंच आम्ही सांगणार आहे. तुतारी कुणाला पण द्या, पण इथल्या भूमिपुत्राला द्या आणि बबनदादाच्या विरोधात तुतारी द्या, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.